सावकाश जा हा? बाबू बाबू. मंडळी, वारा जोरात सुटला अचानक. थांब थांब. जोरात वारा सुटलाय बघा. आणि बाबूने तिकडे बाहेर एकदम तुफानी पाऊस पडतोय. आणि आमची मित्रमंडळी बघा मस्त पैकी एकदम चिकन भात. इकडे बघताय आमचे जावेद भाई मके बसताना. जावेद भाई इकडे बघ ना. हा नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता जुलै महिना चालू आहे आणि जुलै महिना मित्रांनो म्हटलं की पावसाला जोरदार सुरुवात असते. आणि मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस शनिवार. तर आज ना मित्रांनो आमच्या वाडीतल्या सर्व मित्रमंडळींची आज पार्टी आहे. तर आज हा सर्व खेळ वगैरे आम्ही क्रिकेट वगैरे खेळणार, सर्व काय तुम्हाला माझ्या मस्ती दिसणार. आणि दिवसभर पाऊस असल्यामुळे मित्रांनो सर्व तुम्हाला माहोल दिसणारच आहे. सर्व आमची मित्रमंडळी क्रिकेट वगैरे खेळणार, सर्व काय दिसणार. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता निघालो आम्ही पार्टीसाठी, पण पावसाने जोर केला आहे. बघताय पाऊस सुसाट पडायला लागला आहे. गाड्या तयार आहेत, आमची मंडळी देखील तयार आहेत. म्हणजे वेल्डर. पाऊस काय बघ, पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. चला मंडळी, पाऊस आता थांबत नाही आणि आता निघतोय पावसातूनच. ही एक बाईक आहे, ही एक आहे, इकडे रमेश दा, इकडे अल्पू, इकडे संदेश, इकडे बाबू. गाडीवरती सर्व मटण घेतलं. चला तर मंडळी, आता मी ह्या रोडने आलो. कच्चा रोड आहे, मी जंगलातून येतो. आणि पुढे मित्रांनो हे आहे रस्त्याने येते वेळी ना मित्रांनो खूप आम्हाला म्हणजे पाणी होतं रस्त्याला, तर चिखला नाही वगैरे घेऊन आलो गाड्या. गाड्या इथं लावलेल्या आहेत आता आणि गाडीवरती सामान ठेवलं आहे. हे बघा इथे एक गाडी आहे. आणि इकडे पुढे आम्हाला अजून जायचं होतं, पण हे बघा, हे सर्व मित्रांनो हे दरड कोसळलं आहे, सर्व रस्त्यावरती आले सर्व चिखल. हे बघा चिखल झाले सर्व, माती बघा. सर्व आता JCBने सर्व काम केलेलं नाहीत ना, ते बघा सर्व ही माती रस्त्यावरती आले आणि ह्याच्यातून तर गाडी काही नेऊ शकत नाही, कारण भरपूर चिखल आहे. गाडी धुतली तर मग काढायला भारी पडेल. आमची बाकीची मित्रमंडळी पुढे जागा बघायला गेलेले आहेत आता. आणि पाऊस काही चालूच आहे रिमझिम रिमझिम. निसर्गाच्या सान्निध्यात आलो आहे पार्टीसाठी. फक्त मित्रांनो खाण्याचीच पार्टी आहे, बाकी विशेष काही नाही आहे. तर क्रिकेट बॉल आम्ही खेळणार आहोत. हे बघा मंडळी, इथं आता एक टेंट आणला आम्ही.
या पुढे झालं साईडला अरे म्हणून आलो ना इकडं.
टेंट आहे, दोन पाण्याच्या बॉटल आहेत आणि chicken वगैरे मॅरिनेट करून आणलेलं आहे.
गाडी नाही पुढं, गाडी माती भरली ना.
इकडे पाण्याची बॉटल आहे, ती बॅट आहे ती बघा, आणि इकडे सिलेंडर आहे आणि त्या पिशवीमध्ये गॅस वगैरे आहे.
जास्त नाही लांब. गाडी लावली आपली
लोकेशन बघितलं आहे, खूप छान असं लोकेशन आहे. इकडे बघताय धुकं धुकं झालेलं आहे वातावरण आणि पाऊस. तर मंडळी मगाशी आमचं लोकेशन तिथे होतं त्या आंब्याच्या इथे. आता लोकेशन चेंज केलं आम्ही पार्टीचं. हे बघा इथे आता आलो आहे. इकडे इथं म्हैसी वगैरे आल्या आहेत. आता कापड ताणतोय. मंडळी इकडे गॅस पेटवलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये.
आम्हाला माहिती हे गरम तरी पाहिजे.
आमच्या कुक बाबूशेठ आहेत. इकडे मॅरिनेट केलेलं chicken आहे,
हा काढू ना बाहेर आधी का नंतर काढूया जेवताना?
कोबी.
नंतर असू द्या आधी ना.
हे जरा हे बाहेर ठेव, धुवून जाईल.
हा जरासा लागलंय तुला.
हे पावसात ठेव.
बाबू गॅस कमी कर.
मस्ती करून लावू.
हे नको.
ए पावसा आजा खाना खाजा.
कुठे गेलं? काय करतात ते?
काके
इकडे बघता मित्रांनो, मॅरिनेट केलेलं chicken आता तळायला सुरुवात झाली.
त्याला बोललो पार्सल करतात का असं.
टेस्टी बाय आचारी.
बाबू शेठ.
खायला हवे. पावसाची मजा घ्यायला आलोय.
हां आमचे चेचिन शेठ
ते काय ठेवलं कशाला?
हे जावेद
काठी सध्या इथे जरा उंच होईल.
उंच नको, हवा नको पण यायला ह्याला.
हा ते बरोबर आहे बाबू ने.
आता आहे तो बरोबर आहे, उंच केले तर हवा आहे, आता बरोबर लागतोय.
ए गणेश बरोबर आहे या.
मंडळी, आमचं तिकडे बघताय कापड वगैरे बांधून झालंय. आणि हो चावी आणायला चाललोय. पाऊस काय चालूच आहे, रिमझिम पाऊस चालूच आहे मित्रांनो. आणि काय झालं, सर्व आमची मंडळी इकडे आले आणि आमचे दोघे जण पार्टीकडून आले ना, तर त्यांनी चावी ना तिकडे गाडीलाच ठेवले आणि इकडे आले चालत. तर आता चावी आणायला चाललो आहे. इकडे बघता हे बघा पाणी बघा किती वाढलं ते. पाण्यातून उतरण करायला लई भीती वाटते मित्रांनो. सर्व दलदल झाले इकडे. हे सर्व डोंगराचे सर्व हे खोदकाम केलेलं आहे ना JCBने, तर सर्व पाणी सर्व चिखल वगैरे घेऊन आले सर्व. हे बघा पाण्याचा फोर्स बघा, उतरण करून जावं लागतं असं इथून. तर आता चाललोय चावी आणायला, कारण रोडवरतीच बाईक ठेवलंय, तर कोण आलं तर गाडी वगैरे घेऊन जायचं. म्हणजे त्याची चावी घेऊन येतो. ती बघ गाडी वरती ठेवलंय, ॲक्टिव्ह आहे. चाललो आहे आता. काय करणार, आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. रिमझिम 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 पाऊस चालूच आहे. आणि वाटलं नव्हतं, सकाळी थोडंसं ऊन आलं होतं, म्हटलं आता आज पाऊस नसेल, येऊन जाऊन असेल, पण पाऊस आता कंटिन्यू चालूच राहिला आहे. आणि जे कापड आम्ही बांधलंय ना ते नुसतं वारा आला की लगेच कापड जात ते उडून. ते आम्ही बांधायला म्हणजे ते लाकडे वगैरे बांधलेत, चिरा वगैरे ठेवलेत, पण ते काय वारा वगैरे ठेवत नाही, तो लगेच हलवून टाकतो. हे बघा बाईक, तर त्या भावाने बाईक इकडे पुढे आणले आणि आम्ही तिकडे पाठीमागे लावलेत बाईक. तर बघतो, हे बघा चावी बाईकला ठेवली डिकीला बघा. आणि इथून बघा लोकेशन बघा छान, इकडे म्हशी आणल्या नाहीत त्या बाबांनी चरवायला. छान असं लोकेशन आहे, खूप भारी मित्रांनो. आणि मित्रांनो असा आगोटच्या पार्ट्या कोकणात ना भरपूर जणांच्या होत असतात. आमच्या तिकडे मित्रांनो वाडीतल्या मित्रमंडळींची आमची पार्टी आज. तर आता जेवण वगैरे आता करण्याचं काम चालू आहे. आणि बाबू शेठ आहेत ते आमचे आता घरातून जे चिकन मॅरिनेट करून आणलेलं आहे ना ते आता तळतायत.
आता जेवण वगैरे करणार, भात वगैरे तांदूळ वगैरे इथेच आणलेले आहेत, ते भात तेच बनवणार आणि chicken रस्सा असं सर्व मित्रांनो खाणार थोडा वेळ आणि नंतर मग क्रिकेट बॉल खेळणार. ते बॅट घेऊन आलो आहे. आता जागा तर मित्रांनो सर्व लेवलमध्ये नाही आहे, हे बघायला दिसतो इथून लोकेशन छान, पण तो जागा लेवलमध्ये नाही आहे. बघूया कशा प्रकारे खेळतात ते. जर पाऊस जास्त असला तर मग नाही खेळता येणार. हे बघा इकडे बाबांनी म्हशी आणल्यात चरवायला. निघाला? हां हा हा पुढे जाताय. आता पाणी वाढलं असेल ना तिथं त्या नदीला. हा हा
शनिवार कसं काय धरला?
हा आज सुट्टीचा दिवस ना, सुट्टीचा दिवस ना, तेव्हा धरला. हा काही म्हणा मंडळी, वातावरण आजचं लय भारी आहे, जबरदस्त. पाऊस काय येतोय जातोय. बघा कापड कसं हलतोय बघा, काय काय बांधलेलं आहे ते. टेंट आणलेलं आहे, तो काय लावलेलाच नाही, असंच ठेवलाय टेंट. बघा लाकडं वगैरे बांधलेले आहेत. इकडे दोन आंब्याच्या झाडाला अशा टांगलेल्या आहेत. आणि इथे बघा बॉटल आहे, छत्री देखील आहे. हे बघा मंडळी, पाणी बघ कसं फोर्सने येते वरून, वरतून डोंगरातून येते पाणी तिकडे. हे बघा जबरदस्त फोर्सला पाणी येत आहे. आणि आमची मंडळी बघा खेळायला सुरुवात केलं ना इकडं. अल्पू, चेचिन, आमचा वेल्डर. बघा खेळायची जागा बघा कशी घेतला नाही ते. चला थोडासा यांचा गेम बघूया थोडासा. कुठला दुसरा? हे बॅट नाही रे बरोबर, प्लॅस्टिकची आणली बॅट. हे जावेद दुसरा बॉल आहे. हा उडव. हे हा घे अल्पो, अल्पो हा बॉल घे. हे अल्पो धर. तर मंडळी पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे अजून, बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आमच्या इकडे गेम बघा रंगत आलाय क्रिकेट बॉल. मी इकडे शेवटला थांबलोय बाउंड्रीवरती.
रसा दे, रसा दे.
बघा मंडळी, आता आता मंडळी आता जेवायला बसलेत.
किती करताय?
हा बघा आमचा चेचिन,
हा काढा गरम गरम.
गरम गरम इकडं मस्त पैकी पाऊस पडतोय,
हा वापा कसा कशा मारतायत.
बस रायडर.
गरम गरम.
अजून एक दे. अरे अजून एक दे.
बस बरोबर आहे.
बघा प्लेटी
पाचशे दे.
फोडा कोण खायच नाही.
आणलेल्या आहेत बघा, गरम म्हणजे गरमच केला ना त्यान.
अरे लय गरम आहे. अरे याला डब्यात का दिलास? अरे पत्रावली आहे.
नाही रसा सांडतो ना दादा.
मग घे ना. अरे सुका खाताय तू.
तुला कुणाला फोडा देऊ?
जरा शेतावरची आठवण आली.
हा बघा, हा शेतावरची आठवण आली. आणि इकडे बघताय भात केलेला आहे.
मग आम्ही पण शेतावरच आहो. अरे हा काय शेत
रसा टाक, रसा टाक.
आणि मीच खाल्लो.
तुम्ही खाल्ला?
मीच खाल्लो.
का खाल्लं?
बघा मंडळी आता सर्व जेवायला बसलेले आहेत.
मी मोठा होता ना.
या जेवायला या तुम्ही पण.
खाना खाया गांड, खाना खाया.
<laughs>
माझ्या पाटण तोंड बघ एवढा आहे.
हो
तो बघ उठलाय. अरे हे सुचलं दोघं बाबू.
नाही नाही
काय नाही रमिता, आता चड्डे घालून आले.
चड्डी घालून आले ती. नाही ते काय
मग हे लागणार
हे हे चार फोडा देतो.
ब्रेड खाल्लं मगाचा खाल्लं.
chicken खाल्लं,
बघा मंडळी, हे लहान मुलं आले जे रस्ते वगैरे बांधतात ना, तयार करतात ना, त्यांची मुलं आहेत.
chicken खाल्ला ना मगाशी.
इकडे ते राहतात तिकडे झोपड्यांमध्ये. आता आम्ही इकडे party करतो ना, तिकडे अशा आले फिरत. तर त्यांना आता आम्ही जे chicken बनवलं आहे ना, तिकडे मॅरिनेट केलेलं, तळून देतोय त्यांना खायला.
ये पुन्हा चांगलं मराठी बोलतात ते.
आणि हा इंग्लिश बोलतोय.
हा इंग्लिश सांगतो.
थंडा पिताव, थंडा पाहिजे.
थंडा पिणार काय?
हो बोलताय.
अरे तू व्हिडिओ करताय.
आहे ना? गरम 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 देतो.
काय पाहिजे?
हा गरम गरम.
हे
हा तुमच्या एन्जॉय कर.
आता डाव राहिलाय, थांबणार नाही.
बघायचं ना, आमचं संपून जायचं
नाही, आम्ही आलो तर तुमचा पहिला डाव बी काय नाही नव्यांदा आम्ही.
माझा शेवटचा नंबर आहे.
नाही.
मग आता
शाळा करून खेळायला जायचं का मला सांगा, नाही तर मग राहायला लागणार.
जेवल्यानंतर पुन्हा क्रिकेट खेळायचं काम आहे.
अजून काय करायचं आहे?
तर मंडळी पाऊस आला बघा जोरात.
शाळेत जातो शाळेत. अरे शाळेत जायचा, शिकायचं जरा.
आता ही मुलं शाळेत नाही जात, त्यांचे जे आई वडील जिथे जातात ना त्या ठिकाणी, ज्या गावांमध्ये ज्या शहरांमध्ये रस्ते बनवले जातात ना, तिकडे ती मुलं देखील जातात.
जरा बाबा ना आईला सांगा शाळेत तुम्हाला सांगा.
हा दे
ए त्याला सांगा शाळेत जा. जरा इकडे इकडे.
या, भिजू नका, या इकडे आतमध्ये या.
हे भांडण्यासाठी दोघांना एक एक दे.
हा
नाही नाही हो या याला भांडण्यासाठी.
याचा कोण भाव आहे?
हा भाव
हा आता त्यांना chicken देतोय.
लोड घेऊ. माझ्या लोड येतो.
तो कापड पुढे आलाय म्हणून लोड येतोय.
हे गरम आहे, गरम आहे,
थांब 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 थांब.
गरम आहे का? बरं खाली कर.
नको नको नको.
खाली आत घाल. गरम आहे ना?
पडल बघ, पडल. गरम आहे, गरम बाबा.
कडे.
सावकाश जा हा. बाबू बाबू मंडळी वारा जोरात सुटला अचानक. थांब थांब, जोरात वारा सुटलाय बघा. आणि बाबूने तिकडे कढई ठेवलंय गॅसवरती, चिकन चालतोय आणि तेल आहे गरम. तर बघा आमचा तो चेचिन झोपलाय खालती कापडावरती, बरा झाला झोपला तो. आणि मी इकडे पाय दिलाय.
काय टेन्शन तर झोपलाय.
काय टेन्शन घेऊ नको, झोपलाय तो. सुसाट पाऊस आला,
कापड फाटल.
सुसाट पाऊस आलाय बघा, जबरदस्त. नशीब कापड आणलाय, कापड आणलं नसतं टेंट पण राहिला नसता, टेंट खोललाच नाही आम्ही. मंडळी बाहेर एकदम तुफानी पाऊस पडतोय आणि आमची मित्रमंडळी बघा मस्त पैकी एकदम चिकन भात,
ठीक आहे.
chicken 65. बाबूने इकडे मस्तपैकी कढाईवरती तळतोय. बाबू पाऊस जोड वाळतोय.
हा नवीन स्टाईल घ्या.
हा दारा दारात उठला.
दारा दारा तुटला चलून चलून.
हा हा खतरनाक पाऊस आलाय.
अरे माझा भात भिजला.
याचा भात भिजला.
नाही.
वर घे, वर ठेव, वर ठेव.
अरे मेलो भात भिजला.
आता भिजता रेनकोट घालताय.
तर मंडळी पाऊस काय थांबत नाही
हा ड्रॉ झाला.
आणि इकडे बघताय बाबूभाईने पुन्हा भात ठेवलाय गॅसवरती.
नाही नाही, ज्याच्या मावशी नाही ते जास्त.
एका टोपातला भात संपला, आता पुन्हा. तर मंडळी आता डोक्याला वरती प्लॅस्टिक पिशवी लावले आणि रेनकोट काढलाय आणि चाललो आता खेळायला. तर ही सर आमची मंडळी खेळायला चाललेत ना, त्यांच्याबरोबर खेळायला चाललोय. रेनकोटमधून ना धावता वगैरे येत नाही आणि परत पडलो वगैरे की रेनकोट वगैरे फाटायचा, त्यामुळे तेवढी रिस्क नाही घेतली. आता थोडं भिजलंच होतो आतून, तर आता रेनकोट ठेवलाय काढून. बाकीच्यांनी पण रेनकोट काढलं नाही, दोघांनी रेनकोट अजून ठेवलं नाही, घालून ठेवलं नाही, ते पण काढतील थोड्या वेळाने. तर खेळतात आता, चला खेळायला जातो आता. प्लॅस्टिक पिशवी कशी वाटते, प्लॅस्टिक पिशवीची टोपी कशी वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. देशी जुगाड, कारण डोका भिजला ना की मग मित्रांनो सर्दी होते, सर्दी खोकला चालू होतो, त्यामुळे डोका नाही भिजवणार आहे. हा बघा त्यांचा आता क्रिकेट गेम चालू आहे मंडळी. तर आता मी व्हिडिओ अशी म्हणजे कुठे स्टँडमध्ये ठेवणार आहे, म्हणजे स्टेबल ठेवणार आहे व्हिडिओ, आणि मग तुम्ही बघा, कारण एवढी मित्रमंडळी आहेत तर मित्रांनो थोडे अपशब्द म्हणजे शिव्या वगैरे येतात, तर मग ते तुम्हाला आवडणार नाही. आणि बोलते वेळी मित्रांनो खरं आमची भाषा सर्व आहे बघा, बडबड बडबड असणार, तर त्याला म्युझिक असणार आहे. तर थोडी आमचे मित्रमंडळींची, गावाकडील मित्रमंडळींची हा क्रिकेटचा गेम बघा आता तुम्ही. आता बघा सर्व मंडळी क्रिकेट खेळत आहे, तर मी देखील मित्रांनो आता यांच्याबरोबर क्रिकेट खेळतो आणि व्हिडिओ थोडी फास्ट असेल किंवा स्लो मोशनमध्ये असेल, कारण मित्रांनो व्हिडिओ म्हणजे क्रिकेट खेळताना मित्रांनो खूप वेळ लागणार आहे, तर एवढी लांब व्हिडिओ करत नाही मी, मोठी व्हिडिओ नाही करणार आहे, तर मी शॉर्ट फॉर्ममध्ये व्हिडिओ असणार आहे. चला आमच्या गावाकडे मित्रांनो क्रिकेटचा हा गाव निसर्गरम्य वातावरणात मित्रांनो हा क्रिकेटचा क्षण तुम्ही देखील अनुभवा.
चला मंडळी, आता आमचं क्रिकेट खेळून झालेलं आहे. आता जवळजवळ संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहे आणि आता चाललो आहे घरी. बघा मंडळी, इथे झाला बॉल खालती, तो लाल बॉल. आता बघूया पुढचा प्लॅनिंग काय आहे. अजून मके भाजायचे आहेत. बघा पाणी बघा असलं अजून जबरदस्त. मग बघा सचिन आमचा,
त्यात मजा नाहीत रे, पण
पाणी तरी आहे इथं.
पाणी चांगलं नाही, मजा नाही.
आता खदूल पाणी येतोय म्हणून.
माझ्या नाही येणार, माझ्या नाही येणार.
हा
लागल काढते.
चला मंडळी, आता खेळून वगैरे झालंय. आता आम्ही जो प्लॅस्टिक बांधला होता ना इथे पार्टीसाठी, तो आता सोडत आहेत सर्व मंडळी. हे बघा इकडे रमेश दा, इकडे जावेदभाई, चेचेन, संदेश वेल्डर आणि आमच्या इकडे बाबूभाई.
लावी.
कसा लावताय?
थांब इकडे बघ. हां तर मंडळी इकडे बघताय आमचं जावेदभाई मके बसताना. जावेदभाई इकडे बघ ना. हा सचिन व्यवस्थित चिकन भात खाताना काय टोपात म्हणजे.
हा कसा बघतोय मुंडी पत्र्याची शेड वरती धरून ठेवलेली आहे
प्लेट संपल्या.
हा आणि वेल्डिंगवाल्याने पत्र्याची गेट धरून ठेवलेला आहे.
वेल्डिंगवाल्यांनी.
आणि इकडे रमेश दा चिकन भात खाताना
पुस्तकांचा विचार करतात.
पुस्तकांचा. तर मंडळी आता संध्याकाळी जवळजवळ 6:30 वाजायला आलेले आहेत आणि आमचं आता इथून जाण्याचं टायमिंग झालेलं आहे. आताच मित्रांनो मके वगैरे खाऊन झालेले आहेत, आता आम्ही घरी निघतोय. बघताय अजून देखील मित्रांनो इकडे रानामध्ये ना वातावरण एकदम जबरदस्त आहे. आता पाऊस जरी कमी झाला आहे आणि आता आम्ही घरी निघतोय. इकडे आवरावर चालू आहे.
सर्व कचरा वगैरे जमा करतात. तर मंडळी आता मी पार्टी करून चाललोय घरी. इकडे बघताय आमची सर्व मंडळी, बाबू शेठ, इकडे रमेश दा, जावेद बाय, वेल्डर
संध्याकाळ ही आपली
आणि इकडे अल्पू आणि चेचिन.
शेवटी संध्याकाळ आपली ठरलेली आहे ना, संध्याकाळ
संध्याकाळ सावकाश उतरण करून या.
एवढा पाणी आहे ना,
पाणी बघा किती खोल आहे. हा सावकाश या. मंडळी आता संध्याकाळी जवळजवळ आता 6:45 व्हायला आलेले आहेत आणि आता मी हे निघालोय घरी. खूप छान प्रकारे मित्रांनो आजचा दिवस आम्ही एन्जॉय केला. तर मंडळी आता परतीचा प्रवास होत आहे. तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी. आता जवळजवळ मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:45. तर जावेद भाई, जावेद भाई कसा गेला आजचा दिवस?
एकदम मस्त.
जबरदस्त ना? पाऊस बरा होता ना, मजा पण आली एकदम जबरदस्त.
मध्ये जरा धावपळ होतो पण.
हो मध्ये धावपळ झालीच आपली. तर आता परतीचा प्रवास घरी निघालोय. हे बघा इकडे बाईक लावलेला आहेत, 1 2 3 4. चला तर मग मंडळी व्हिडिओ इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा आमच्या पार्टीचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मंडळी भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
हां bye bye, good night.